तर बघा, हा जो ब्लाऊज पीस आहे हा पूर्ण वर्कचा ब्लाऊज पीस आहे आणि हा लाच्यावरचा ब्लाऊज आहे. तर इथे बघा, हे जे पूर्ण वर्क आहे इथे दिलेलं आहे आणि इथे अस्तरसुद्धा आहे. तर मी इथे सॅटिनचा अस्तरचा यूज केलेला आहे, जेणेकरून ते शायनिंग जायला नको आणि शायनिंग हे यायला पाहिजे छान. तर इथे बघा, इथे जे ब्लाऊज आहे हे पूर्ण डिझाईन दिलेली आहे आणि हे जे जो भाग आहे हा इथे फ्रंट साईडचा आहे, म्हणजे ब्लाऊजचा समोरचा भाग आहे. तर समोरच्या भागाचा गळा हा कमी असतो, तर इथे बरोबर त्यानुसार आकार दिलेला आहे. आणि आतमध्ये जे आपल्याला अंतर आहे ते खूप जास्त आहे, तर मी इथे ते कमी करून घेणार आहे. ते नंतर मी शिवण तेव्हा शिवेल तेव्हा तुम्हाला ते सांगणारच आहे. तर या व्हिडिओमध्ये मी या ब्लाऊजची कटिंग आणि स्टिचिंग दोन्ही पण सांगणार आहे. तर हा व्हिडिओ माझा तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला हे हे जो ब्लाऊज आहे तो एकाच व्हिडिओमध्ये सगळं कळून जाणार आहे. तर इथे जी लांबी आहे ते मी यानुसारच जसं वर्क आहे त्यानुसार घेतलेली आहे आणि हे वन टक्सचं शिवायचं आहे, म्हणून मी इथे तीन ते साडेतीन इंच तीन इंच अंतर सोडलेलं आहे आणि वन वर वरून पाच इंच अंतर सोडून टक्स करून घेणार आहे. तर इथे बघा, इथे जे टक्ससाठी आपल्याला दोन इंच अंतर सोडायचं आहे आणि हे जे कंबरचे माप आहे त्यानुसार लावून घ्यायचं आहे. आणि हे सर्व इथे माप लावल्यानंतर इथे कट करून घ्यायचं आहे. तर बघा, हे जे ब्लाऊज आहे हे पूर्ण वर्कचं असल्यामुळे मी इथे ने प्लेन नेट वापरत नाही आहे. तर हे पूर्ण जे वर्क आलेलं आहे ते पूर्ण बघा वर्कची पूर्ण कटिंग झालेली आहे. आता इथे जे समोरचा गळा आहे तो आपल्याला आतमधून जो तो खूप मोठा वाटत आहे तर तो आपल्याला कमी करायचा आहे. तर तो शिवायच्या वेळेस मी तुम्हाला तो नक्की सांगणार आहे. आता हा जो दुसरा भाग आहे तो बॅक साईडचा आहे, म्हणजे मागच्या साईडचा आहे. तर आपल्याला इथे आता इथे मी झीप लावणार आहे, चेनचा ला चेन लावायची आहे, म्हणून इथे मी दोन्ही साईज मी इथे सारखे कापून घेणार आहे. म्हणजे इथे जे आपल्याला हुक्स पट्टीसाठी जे अर्धा इंच अंतर सोडायचं असते ते मी इथे सोडणार नाही आहे. तर हे पूर्ण मी अखंड माप घेणार आहे आणि अशा प्रकारे आपल्याला जो गळा आहे बघा इथे खूप छान अंतर खूप जास्त अंतर सुटलेलं आहे. तर आपल्याला इथे दीड इंच आतमध्ये आधी शिलाई करून घ्यायची आहे आणि मग नंतर दोन इंच मार्क करून ते इथे ब्लाऊज शिवाय बघा अशा प्रकारे शिलाई करून घ्यायची आहे. आणि इथे जे शोल्डर आहे ते पूर्ण आपल्याला पूर्ण तेवढंच घ्यायचं आहे. तर इथे बघा आणि इथे जो मोंढा आहे तो साडेपाच इंचचा समोरचा जसा घेतलेला आहे तसा घ्यायचा आहे. तर मी इथे साडेपाच इंच मोंढा घेतला आहे आणि आतमध्ये दीड इंच अंतर सोडून घ्यायचं आहे. आणि खालच्या साईडनी पण आपल्याला खाली दोन टक्स करण्यासाठी एक इंच अंतर जास्त घेऊन माप लावून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे मी माप लावलेलं आहे. आता हे सर्व कटिंग करून घ्यायचं आहे. तर बघा हे जे वर्क आहे पूर्ण वर्कच इथे आलेलं आहे आणि इथे थोडं आपल्याला खालच्या साईडने नेट घ्यायचं आहे, जेणेकरून ते वर्क थोडं आपल्याला पूर्ण वर्क आपलं यायला हवं, वर्क दबायला नको. तर बघा हे बॅक साईड आणि फ्रंट साईडचे दोन्ही पण भाग तयार झालेले आहे.
आता इथे आपल्याला जो अर्धा कापड उरलेला आहे तो ते आपल्याला बाह्या कट करून घ्यायचे आहे. तर मी आधी जे बॅक साईड आणि फ्रंट फ्रंट साईड म्हणजे समोरचा आणि मागच्या साईडचं अस्तर कट करून घेणार आहे. तर आपण आधी अस्तर का बरं कट केलेलं नाही आहे, कारण की बघा इथे जो आकार आहे तो आकार दिलेला असल्यामुळे मी इथे आधी ब्लाऊज कट करून घेतलेला आहे, ब्लाऊज पीस, आणि नंतर त्यानुसार अस्तर कट करून घेणार आहे. तर इथे बघा, इथे मी दोन्ही साईडचं अस्तर अशा प्रकारे ठेवून इथे कट करून घेणार आहे. इथे आपल्याला अस्तरसाठी आपल्याला इथे बघा थोडं अस्तरसाठी इथे जास्त कापड घ्यायचं आहे, कारण की इथे बघा आपल्याला तो नंतर कापता पण येतो. तर मी हे दोन्ही भाग कापून घेतलेले आहे. बघा हे दोन्ही साईड आपल्याला कापून झालेले आहे. आता मी इथे बघा एक मला इथे स्लीव शिवायची आहे, त्या बाह्या इथे पफच्या शिवायच्या आहे. तर इथे जो हा जो ब्लाऊज पीसचा कापड आहे नेटचा आहे आणि हे ज्या बाह्या आहे त्या प्लेन नेटच्या बाह्या शिवायच्या आहे. तर इथे पफच्या शिवायच्या असल्यामुळे मी इथे अस्तर लावणार नाही आहे. तर मी इथे बघा इथे मी कागदावर आधी बाही कट करून घेणार आहे. तर जी बाही आहे ती लांबच घ्यायची आहे, म्हणजे मी इथे दहा ते अकरा इंच बाही घेतलेली आहे. तर इथे दहा इंच बाही आहे, तर मी एक इंच जास्त अकरा इंच घेतलेली आहे. त्यानुस त्यानंतर मोड हे सहा इंच घेतलेली आहे आणि मोंढा मग त्यानुसार आठ इंच घ्यायचा आहे, म्हणजे दोन इंच मोंढा जास्त असतो. आणि अशा प्रकारे इथे तीन इंच अंतर सोडून इथे मोंढाचा आकार द्यायचा आहे. तर मी इथे बघा कागदाची ही बाही तयार कट करून घेतलेली आहे. आता आता मी ही जी बाही आहे कागदाची, या बाहीवरच मी नेटचं कापड लावून इथे नेटची बाही तयार करणार आहे. आणि जो समोरचा साईड आहे, जो आपला समोरचा फ्रंट साईड असतो, तर एक इंच आपल्याला मोंढा खोल करायचा आहे. तर अशा प्रकारे ही बाही मी इथे कट करून घेतलेली आहे. आता बघा, आता जो नेटचा कापड आहे तो आपल्याला घ्यायचा आहे आणि ही जशी बाही इथं आपण केलेली आहे त्यानुसारच सरळ याच्यामध्ये तो कापड कट करून घ्यायचा आहे. तर बघा दोन्ही बाहीचा मी इथे कापड कट करून घेतलेला आहे. आता इथे आपल्याला एवढ्याच आपल्याला प्लेट्स जास्त पाहिजे आहे, तर मी इथे खालच्या साईडने सुद्धा इथे जे नेट आहे ते जॉईन करून घेणार आहे. आणि बघा अशा प्रकारे मी इथे कटिंग केलेली आहे. बघा सर्व ब्लाऊजची कटिंग झालेली आहे. आता बघा मी इथे जे बाही आहे कशी जोडायची ते सांगणार आहे. तर मी जो कागद आहे तो घेतलेला आहे, कागदाची जी बाही आहे ती घेतलेली आहे आणि इथे बघा पूर्ण माप लावून घेतलेलं आहे.
आता आपल्याला काय करायचं आहे, हे जे मी इथे दोन नेट घेतलेलं आहे, आता हे नेट जॉईन करून घ्यायचं आहे. म्हणजे इथे आपल्याला कमी नेट पडायला नको, आपले जे पफ आहे ते छान यायला पाहिजे, म्हणून मी इथे दोन्ही साईडने थोडं अजून थोडं थोडं इथे म्हणजे कमीत कमी पाव मीटर इथे हे नेट जॉईन करून घेणार आहे. तर मी ते बघा दोन्ही साईडला मी सारखं नेट दोन्ही जॉईन करून घेणार आहे, जेणेकरून ज्या पफ्स आहे ते छान पडायला पाहिजे आणि जी बाही आहे छान पफ त्याचे दिसलेले पाहिजे. तर म्हणून मी इथे दोन्ही साईडला काप दोन्ही साईडला कापड लावून घेत आहे. तर बघा मैत्रिणींनो, मी इथे हा जो व्हिडिओ आहे हा इथे पूर्ण ब्लाऊजचा आपल्यासोबत इथे शेअर करत आहे. तर इथे माझं हे चॅनल तुम्ही सबस्क्राईब जर केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करून ठेवा, जेणेकरून असेच मी इथे ब्लाऊजचे व्हिडिओ आपल्यासोबत शेअर करणार आहे. तर आतापर्यंत मी जे व्हिडिओ शेअर केलेले आहे ते रेसिपीजचे होते, पण आता माझ्याकडे ब्लाऊज भरपूर आहे आणि आता सीझन पण लागत आहे. आता राखी वगैरे, राखी पौर्णिमा वगैरे येत आहे आणि हे सर्व सणांचं आता इथे सर्व सण येत आहे, तर मग त्यासाठी ब्लाउजेस भरपूर असतात आज शिवायला, म्हणून मी ते आता यानंतर आपल्यासोबत ब्लाऊजचे व्हिडिओ शेअर करणार आहे. तर इथे बघा हे जे पफ्स आहे मी इथे अर्धा अर्धा इंचवर इथे करून घेत आहे आणि दोन्ही साईडने आपल्याला सारखे करून घ्यायचे आहे. बघा आता हे जे दोन्ही साईडले मी सारखे पफ करून घेतलेले आहे. आता हे झाले पफ्स झाल्यानंतर आपल्याला जी आपण कागदाची बाही केलेली आहे तयार, तर ती बाही आपल्याला जे आपण प्लेट्स केलेले आहे त्या प्लेट्सवर ठेवून व्यवस्थित जॉईन करून घ्यायची आहे. आता जे आता याला अस्तर लावायचं नसल्यामुळे आपण इथे कागदाची बाही तयार करून याला जॉईन करून घेणार आहे. ही जी बाही आहे कागदाची त्यानुसार आपल्याला पूर्ण साईडला इथे शिलाई करून घ्यायची आहे. तर मी इथे पूर्ण साईडला इथे शिलाई करून घेत आहे. बघा हे जे ब्लाऊज आहे ते मला अर्जंट द्यायचं असल्यामुळे मी ते इथे एक एक ते सव्वा तासामध्ये शिवलेलं आहे. म्हणजे मी ते कटिंग करून एक तास एक ते सव्वा तासामध्ये शिवलेलं आहे. तर इथे मी आपल्यासोबत कटिंग आणि स्टिचिंग दोन्ही पण आपल्यासोबत शेअर करत आहे, जेणेकरून तुम्हाला पण कळायला हवं की पटकन ब्लाऊज कसं शिवायचं आणि फिनिशिंग पण सुंदर येणार आहे. तर बघा इथे जी बाही आहे ही झालेली आहे, मी लावलेली आहे आणि जो एक्स्ट्रा जो कापड आहे तो कट करून घ्यायचा आहे. आता जे समोरच्या साईडने आपल्याला इथे पायपिंग लावून घ्यायची आहे. तर बघा इथे बाही जी आहे ती बरोबर तयार झालेली आहे.
आता मी इथे दोन इंच कापड घेतलेलं आहे आणि याला इथे नेट आणि अस्तर लावून घ्यायचं आहे. आता इथे नेट आणि अस्तर लावून जोडून घेतलेलं आहे. आता ही जी पट्टी आहे ही आपल्याला यावर लावायची आहे. तर मी इथे जी पट्टी आहे ही थोडी सरळ करून पुन्हा शिलाई करून घेणार आहे, जेणेकरून आपल्या जे ब्लाऊजची जी बाहीची फिनिशिंग आहे ती खूप छान दिसणार आहे आणि इकडे तिकडे ते पण शिलाई अजिबात दिसणार नाही आहे. तर ही जी पट्टी आहे मी इथे आता लावून घेणार आहे. आणि ही जी बाही आहे, ही जी पाईप ही जी पट्टी आहे ही खूप ब्रॉड न ठेवता इथे छोटी लावायची आहे, म्हणून मी इथे तीन डबल आणि पुन्हा त्याला डबल अशी ही लावून घेणार आहे. तर बघा आता ही जी पट्टी आहे इथे आपल्याला अशा प्रकारे डबल लावून घ्यायची आहे. आणि ही जी डबल लावलेली आहे आपण, तर इथे मला थोडी कमी छोटीच पायपिंग पाहिजे आहे, तर मी पुन्हा त्याला उमटून अजून शिंगल अजून एक शिलाई करून ते पा जी पायपिंग आहे ती पायपिंग छान बारीक करून घेतलेली आहे. तर बघा ह्या ज्या दोन्ही बाह्या इथे तयार झालेल्या आहे आणि पायपिंगसुद्धा छान बारीक करून घेतलेली आहे. तर हे जे बघा ह्या ज्या बाह्या आहे जो कागद आहे हे मी इथे काढून घेतलेला आहे आणि जो राहिलेला थोडा कागद कागद आहे तो नंतर काढून घ्यायचा आहे. तर बघा इथे अशा प्रकारे ह्या बाह्या तयार झालेल्या आहे. आता बघा आता जो आता ह्या समोरचा भाग आहे तर मी तो इथे शिवून घेणार आहे. तर बघा इथे मी जे आतमध्ये जे अस्तर आहे, जे नेट आहे ते कमी करायचं आहे, म्हणजे जेणेकरून आपला गळा हा म्हणजे पसरणार नाही आणि फिटिंगलासुद्धा छान बसणार आहे. तर मी इथे बघा इथे ही जी ट्रिक्स आहे ही वापरायची आहे. तर मी इथे बघा इथे आधी शिलाई करून घेणार आहे आणि मग नंतर जे अस्तर आहे आपलं त्या अस्तरला मी इथे बघा तो गळा जोडणार आहे. तर इथे बघा हा छान असा इथे जास्त पसरट गळा झालेला नाही आहे आणि छानसा छोटा गळा इथे आलेला. जेवढा गळा आपला ग त्या वर्कचा.
आता बघा ही छान जसं जसं वर्कची डिझाईन आहे त्याप्रमाणे इथे मी इथे पावडी पावडी पलटवत आहे आणि तशाच प्रकारची डिझाईन इथे करून घेत आहे. तर ही इथे जी डिझाईन आहे ही थोडी इथे मंदिर आकाराची डिझाईन आहे. तर इथे अशा प्रकारे मी इथे ही जी डिझाईन आहे जशी तशी इथे शिलाई करून घेणार आहे. आता ही जी डे शिलाई झाल्यानंतर आपल्याला आतमधून कट करून घ्यायचं आहे. आता बघा मी कटिंग केलेली आहे आणि इथे दोन्ही साईडला मी इथे शिलाई करून घेतलेली आहे. मग आता हा जो भाग आहे हा मी इथे पलटून घेतलेला आहे आणि वरून प्रेस शिलाई करून घ्यायची आहे. तर मी इथे वरून यावरच शिलाई करून घेणार आहे, जेणेकरून फिनिशिंग छान येणार आहे आणि ब्लाऊज पण इकडे तिकडे म्हणजे जे ब्लाऊज आहे ते फिटिंगला पण छान बसणार आहे आणि इकडे तिकडे कापड हा सरकणार नाही आहे. तर इथे मी जो गळा जोडलेला आहे त्या गळ्याला वरून प्रेस शिलाई करून घेत आहे. आता ही जी प्रेस शिलाई झाल्यानंतर खालच्या साईडने जी आपली कमरपट्टी खालच्या साईडची कंबरची जी शिलाई आहे ती पण इथे करून घ्यायची आहे. इथे मी इथे तुरपाई पट्टी वगैरे जॉईन करणार नाही आहे, कारण की इथे वर्क असल्यामुळे आणि हे डिझाईन असल्यामुळे इथे बरोबर तीच डिझाईन घेऊन आपल्याला इथे शिलाई करून घ्यायची आहे. आणि जे राहिलेला जो भाग आहे त्या भागाला सुद्धा आपल्याला दोन्ही साईडला शिलाई करून घ्यायची आहे. तर बघा अशा प्रकारे हा इथे फ्रंट साईडचा भाग तयार झालेला आहे. आता इथे जो उरलेला कापड आहे तो इथे कट करून घ्यायचा आहे आणि मी इथे जे साईडला जे शिलाई आहे ती पण इथे छान करून लावून मारून घेणार आहे आणि इथे जे एक्स्ट्रा जो कापड आहे तो कट करून घ्यायचा आहे. जे बघा ही जी शिलाई आपण केल्यानंतर दोन्ही भाग एकत्र जॉईन हो झालेले आहे आणि इथे जॉईन झाल्यानंतर ते इकडे तिकडे सरकणार नाही आहे. आता हे झाल्यानंतर आपल्याला इथे टक्स करून घ्यायचे आहे. आता जो एक्स्ट्रा कापड आहे मी तो कट करून घेतला आहे. आता यानंतर आपल्याला जे खालच्या असे आपल्याला दोन जे दोन इंचाची टक्स आहे ते करून घ्यायची आहे. तर मी इथे तीन इंच अंतर सोडत आहे आणि इथे दोन इंच पुन्हा सोडायचं आहे टक्ससाठी आणि इथे आपल्याला थोडी मोठी टक्स करून घ्यायची आहे. तर इथे बघा दोन इंचवर मी इथे अंतर सोडून इथे पाच इंचपर्यंत वर इथे टक करून घेणार आहे. बघा छान इथे पाच बघा दोन्ही टक्स केलेले आहे. आता बघा ह्या जो समोरचा साईडचा आपला भाग तयार झालेला आहे. आता नंतर हा मागचा साईडचा भाग बघा मी इथे तयार करत आहे. तर इथे इथे पण सुद्धा आपल्याला जे गळ्याचं अंतर आहे ते कमी करून घ्यायचं आहे, जेणेकरून आपला गळा हा उतरणार नाही आणि पसरणार सुद्धा नाही आणि गळ्याचा आकार पण छान दिसणार आहे. तर इथे पण मी इथे त्याचप्रमाणे आतमध्ये इथे दीड इंचावर शिलाई करून घेणार आहे, कारण जे अंतर आहे ते आपल्याला कमी करायचं आहे, त्यासाठी इथे हे शिलाई करणं खूप आवश्यक आहे. तर इथे बघा ही जी ट्रिक्स आहे आपण जर वापरली तर आपला गळा कधीच उतरणार नाही, ब्लाऊजचा गळा हा कधीच उतरणार नाही आणि ब्लाऊज पण फिटिंगला छान बसणार. तर बघा आता हा जो आहे अस्तर आणि मी इथे जे मेन फॅब्रिक आहे जो कापड आहे ब्लाऊजचा तो ठेवलेला आहे आणि हा जो गळा आहे तो आपल्याला जसं गळ्याची डिझाईन दिलेली आहे त्यानुसार जोडून घ्यायचा आहे. बघा आता त्याच आकाराचा इथे गळा तयार होणार आहे. आणि बघा आता छान प्रकार आता आकार झालेला आहे. आता इथे आपल्याला आतमधून तो कट करून घ्यायचा आहे आणि खालच्या साईडने सुद्धा अशाच प्रकारे आपल्याला इथे शिलाई करून घ्यायची आहे. आणि मी इथं बघा मी इथे थोडा इथे अर्धा ते पाऊण इंच अंतर नेट ठेवलेलं असल्यामुळे ह्या नेटवरूनच आपल्याला शिलाई करून घ्यायची आहे, जेणेकरून जी डिझाईन आहे ती जायला नको आहे.
आणि बघा जो एक्स्ट्रा कापड आहे तो कट करून घ्यायचा आहे. आता जी लांबी आहे ती बरोबर व्यवस्थित आलेली आहे. आता जो आतमधला भाग आहे तो ते कट करून घ्यायचा आहे. आता कट केल्यानंतर छोटे छोटे डॉट्स करून घ्यायचे आहे, जेणेकरून आपला जो कापड आहे तो इथे लूज पडणार नाही, म्हणजे इथे झोल पडणार नाही, व्यवस्थित तो फिनिशिंग व्यवस्थित दिसायला पाहिजे. यासाठी ते ट्रिक्स करणं आवश्यक आहे. आणि इथे बघा, इथे बघा छान प्रकारे गळा तयार झालेला आहे. आता याला वरून प्रेस शिलाई करून घ्यायची आहे. म्हणजे ही जी वरची शिलाई आहे ती आपण केले अस केलेली असल्यानंतर आपला जो गळा आहे खूप छान दिसणार आहे आणि इकडे तिकडे पसरणार सुद्धा नाही आहे. आणि जे वर्क आहे त्या वर्कवरूनच आपल्याला ते शिलाई करून घ्यायची आहे. तर हे जे ब्लाऊज आहे नेटचा कापडाचं पूर्ण ब्लाऊज आहे, पण याला इथे पूर्ण वर्क दिलेला आहे. तर सुंदर असा हा कलर आहे आणि इथे वर्क पण खूप छान इथे शायनिंगचं वर्क आहे. तर हा हे जे ब्लाऊज आहे लाच्यावरचं ब्लाऊज आहे. तर इथे मी हे अशा प्रकारे ते शिवत आहे. आणि हे जे ब्लाऊज मला अर्जंट द्याय द्यायचं असल्यामुळे हे मी इथे स्टिचिंग आणि कटिंग आपल्यासोबत एकाच व्हिडिओमध्ये इथे शेअर करत आहे. तर बघा मैत्रिणींनो, इथे साईडला हे पूर्ण शिलाई करून घ्यायची आहे आणि जो एक्स्ट्रा कापड आहे अस्तरचा तो आपल्याला इथे कट करून घ्यायचा आहे. कारण जेव्हा आपण कटिंग केलेली आहे तेव्हा आपण इथे जास्त कापड ठेवलेला होता, तर इथे जो राहिलेला कापड आहे तो इथे कट करून घ्यायचा आहे. आता हे दोन्ही भाग आपले तयार झाल्यानंतर आपल्याला हे जे ब्लाऊज आहे ते जोडून घ्यायचं आहे. जे मागचा आणि समोरचा साईड इथे जोडून घ्यायचा आहे. तर याही याला आपल्याला दोन्ही टक याला पण अर्धा अर्धा इंचावर टक्स द्यायचे आहे, जेणेकरून मागून जो मागचा भाग आहे तो वर जाणार नाही आणि ब्लाऊज मागच्या साईडने फिटिंगला छान बसेल. तर इथे पण मी छोटे छोटे इथे टक्स करून घेत आहे. तर बघा मी इथे आपल्यासोबत हा पूर्ण व्हिडिओ इथे शांत छान प्रकारे इथे शेअर करत आहे. तर हा जो व्हिडिओ आपल्याला जर आवडला असेल तर कॉ कॉमेंट नक्की कराल आणि मला पुन्हा नवीन नवीन व्हिडिओ टाकण्यासाठी उत्साह येणार आहे.
तर बघा मैत्रिणींनो, छान प्रकारे गळा इथे तयार झालेला आहे, आकार पण सुंदर आलेला आहे. आता जी बाही आहे बघा, आपण इथे शोल्डर जोडलेला आहे आणि इथे शोल्डर जोडल्यानंतर आता इथे जी बाही पफची तयार केलेली आहे ते इथे जोडून घ्यायची आहे. तर मी इथे आधी मधोमधून इथे आपल्याला शोल्डरपासून बाही अर्ध्यापर्यंत जोडून घ्यायची आहे, जेणेकरून दोन्ही साईडचा जो भाग आहे तो सारखा येणार यायला पाहिजे. म्हणून मी इथे मधून शोल्डरपासून ही बाही इथे जोडून घेत आहे. सुंदर अशी पफ स्लीव्ज इथे झालेली आहे आणि ब्लाऊज पण फिटिंगला खूप सुंदर बसणार आहे. दुसऱ्या साईडने आपल्याला अशाच प्रकारे इथे ती बाही जोडून घ्यायची आहे. तर बघा दोन्ही बाह्या ह्या जोडून झालेल्या आहे. आता आपल्याला बघा इथे दोन्ही बाह्या जोडून झालेल्या आहे. आता आपल्याला इथे साईडची शिलाई करून घ्यायची आहे. तर आता इथे मला इथे झीप लावायची आहे आणि बघा इथे जे बाही आहे एक ट्रिक्स वापरायची आहे. जी बाही आहे ती बाही आपल्याला इथे तो कापड नेटच्या बाजूला दिसायला नको यासाठी इथे आतमधून अशा प्रकारे इथे शिलाई करून फोल्ड हे जो कापड आहे तो आतमध्ये दाबून शिलाई करून घ्यायची आहे. बघा इथे प्लेन बाही आलेली आहे, म्हणजे इथे आपले जे नेट आहे अजिबात नेटमध्ये कापड दिसत नाही आहे. तर ही ट्रिक्स वापरायची आहे जेणेकरून ते नेटचे ब्लाऊज जे ब्लाऊज असतात नेटच्या बाहेरचे ते अशा प्रकारे शिवल्यानंतर तो कापड इथे दिसत नाही. तर इथे मी इथे फिटिंगची शिलाई करून घेत आहे. आता इथे फिटिंगची शिलाई करण्यासाठी आपल्याला इथे आधी माप घेऊन घ्यायचं आहे आणि इथे शिलाई करून घ्यायची आहे. तर इथे मी बघा फिटिंगची शिलाई करत आहे. आता दुसऱ्या साईडने आपल्याला झीप लावून घ्यायची आहे, म्हणजे चेन लावून घ्यायची आहे. तर मी इथे एक साईडच इथे फिटिंग करून घेत आहे आणि दुसऱ्या साईडने आपल्याला फिटिंगच्या शिलाईवर आपल्याला तिथे चेन लावायची आहे. तर बघा बाही सुंदर असे पफ्स आलेले आहे आणि छान प्रकारे इथे प्लेटसुद्धा आलेले आहे. आता जी बघा इथे मी त्याच कलरची इथे चेन घेतलेली आहे आणि इथे बघा ही चेन मी इथे अशा प्रकारे लावून घेणार आहे. तर ही जी चेन आहे आपल्याला इथे सरळ साईडने लावून घ्यायची आहे. तर मी इथे चेनवर शिलाई करून घेणार आहे जेणेकरून ते चेन दिसायला नको आणि इथे ते फिटिंगला पण व्यवस्थित बसायला पाहिजे ब्लाऊज. आणि इथे बघा मी जे इथे मार्क केलेला आहे फिटिंगचं त्या फिटिंगवरच ते चेन लावून घेत आहे. तर मैत्रिणींनो बघा अशा प्रकारे मी इथे झीप लावलेली आहे आणि इथे बघा हे पूर्ण ब्लाऊज तयार झालेलं आहे. तर माझं हे ब्लाऊजचा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला तर कॉमेंट करून नक्की सांगाल. माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझं हे चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ मी आपल्यासोबत शेअर करत राहील. आणि बघा हे जे मी हा जो व्हिडिओ आहे हा मी इथे पहिला व्हिडिओ हा टीचिंगचा इथे ब्लाऊज शिवण्याचा टाकलेला आहे. आतापर्यंत मी रेसिपीचे व्हिडिओ आपल्यासोबत शेअर केलेले आहे. तर या रेसिपीच्या व्हिडिओला मला छान प्रसि प्रतिसाद मिळाला आहे. पण माझं जे हे जे आहे टेलरिंगचा व्यवसाय, तरी मला वाटलं की ह्या टेलरिंगच्या व्यवसायाबद्दल आपल्याला माहिती द्यावी आणि टेलरिंगचा व्यवसाय म्हणजे हे ब्लाऊज कसे शिवायचे, पटकन कसे शिवायचे आणि कोणत्या ट्रिक्स वापरायच्या हे सर्व माझ्या मैत्रिणीसोबत मला शेअर करता यावे यासाठी मी इथे आजपासून इथे मी इथे ब्लाऊजचे, डिझायनर ब्लाऊजचे किंवा ड्रेसेसचे इथे व्हिडिओ शेअर करणार आहे. आणि ट्रिक्स आणि टिप्ससहित आपल्याला ब्लाऊज कसे शिवायचे, कटिंग कशी करायची हे सर्व आपल्यासोबत इथे शेअर करणार आहे. शिवाय माझे अनुभवसुद्धा आपल्याला या टीचिंगबद्दल सांगणार आहे. तर माझं हे चॅनल सबस्क्राईब नक्की करून ठेवा आणि माझा हा व्हिडिओ कसा वाटला तर लाईक नक्की करा आणि मला माझ्या या चॅनलला मला सपोर्ट करा. बघा, छान प्रकारे ब्लाऊज फिटिंगला बसलेला आहे. धन्यवाद.